Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे. मी आज आपल्यासाठी रेड ग्रेव्ही घेऊन आलेली आहे किंवा याला ऑल पर्पज ग्रेव्हीही म्हणतात. ह्या ग्रेव्हीने आपण पन्नासपेक्षा जास्त पदार्थ बनवू शकतो आणि ही ग्रेव्ही आपण पंधरा ते वीस दिवस फ्रीजमध्ये स्टोअरही करू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत आणि उभे काप करून घेतलेले आहेत. आपल्याला हे परत बारीक करायचे आहे, त्यामुळे तुम्ही हवे तशा आकाराने हे कट करू शकता. बघा, अर्धा किलो कांद्यासाठी आपण चारशे ग्रॅम टोमॅटो घेतलेले आहेत, हेही मी उभे कट करून घेतलेले आहेत. परत आपल्याला अर्धा वाटी काजू लागणार आहेत. तुम्ही हवं तर अर्धा वाटी मगजबीही घेऊ शकता. परत बघा, कोथिंबीर घेतलेली आहे मूठभर, चार ते पाच लाल मिरच्या आहेत आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. मसाल्यांमध्ये बघा, आपला जो नॉर्मल पोह्याचा चमचा असतो याच चमच्याने मी सगळे मसाले घेतलेले आहेत. तर बघा, दोन चमचे काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे मी, एक चमचा धनेजिरे पूड घेतलेला आहे, अर्धा चमचा किचन किंग मसाला आहे. किचन किंग मसाला नसेल तर गरम मसाला घेऊ शकता. परत बघा, खडे मसाल्यामध्ये इथं मी अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, एक मोठं बदाम फूल आहे पूर्ण, पंधरा ते वीस काळे मिरी आहेत, चार ते पाच वेलची आहेत, दालचिनीचा तुकडा आहे, आठ दहा लवंगा आहेत आणि चार ते पाच तमालपत्राची पाने आहेत. हा सगळा मसाला आपल्याला लागणार आहे. परत बघा, इथं मी आलं लसूण पेस्ट घेतलेला आहे मी, दोन मोठे चमचे आहे, दोन चमचे टोमॅटो केचप आहे आणि थोडीशी कसुरी मेथी. तर सगळ्यात आधी आपण एक पॅन घ्यायचा आहे, शक्यतो पसरट पॅन घ्यायचा आहे म्हणजे व्यवस्थित कांदा परतला जाईल. तर बघा, याच्यामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण लो फ्लेम करून सगळे खडे मसाले घालणार आहोत. बघा, सगळे खडे मसाले आपण तेलामध्ये घालून देऊ आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे मसाले सगळे परतून घ्यायचे आहेत. बघा, मसाले व्यवस्थित परतलेत आपण. आता याच्यामध्ये कांदा घालून देऊयात.
कांदा आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. चॉकलेटी होईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. शक्यतो लो फ्लेमवर कांदा भाजून घ्यायचा, म्हणजे अगदी व्यवस्थित कांदा आपला भाजला जातो. बघा, एक पंधरा मिनिटासाठी मी कांदा भाजून घेतलेला आहे आणि कांदा हा असा इतपत चॉकलेटी होईपर्यंत मी भाजलेला आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित भाजला गेलेला आहे कांदा. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून देऊयात. कांदा भाजल्यावरती त्याच्यावर टोमॅटो घातल्यावर टोमॅटो अगदी पटकन शिजला जातो, अजिबात वेळ लागत नाही. बघा, कांदा आपण घातलेला आहे. आता आपण याच्यामध्ये काजूसुद्धा घालूयात. आपण हे कांद्याबरोबर काजू शिजवणार आहोत, त्यामुळं आपण आधी हे काजू भिजवून घेतलेले नाहीयेत. आता दहा मिनिटं आपण हे झाकून देणार आहोत आणि व्यवस्थित कांदा, टोमॅटो, काजू हे सगळं शिजवून घेणार आहोत. तर बघा, दहा मिनिटासाठी आपण व्यवस्थित कांदा शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये वरती दिसतील तेवढे तमालपत्र, वेलची हे आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. अगदी सगळे नाही काढायचे, थोडेसे बाजूला काढायचे आणि आपल्याला ही पूर्ण ग्रेव्ही थंड करायची आहे आणि मिक्सरला ग्रेव्ही फिरवून घ्यायची आहे. तमालपत्र शक्यतो काढून घ्या, नाहीतर खूप उग्र असा वास येईल. ठीक आहे. बघा, मिक्सरला आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. याच्यामध्ये कढीपत्ता, लाल मिरची आणि बारीक केलेल्या हिरव्या मिरच्या आपण फोडणीला घालून देऊयात. बघा, मी इथं कुकर घेतला आहे, कारण की कुकरमध्ये अगदी पटकन अशी ही ग्रेव्ही आपली शिजून जाईल. आता याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे तेलामध्ये परतायचं आहे. ही कुकरची ट्रिक नक्की वापरून बघा, अगदी झटपट आपली ग्रेव्ही ही शिजली जाते. बघा, आता आपण याच्यामध्ये सगळे मसाले घालून देऊयात. दोन चमचे काश्मीरी लाल मिर्च, एक चमचा धने जिरे पूड आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हाय फ्लेमवर आपल्याला हे परतायचं आहे, म्हणजे व्यवस्थित तेल सुटलं जातं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे, कारण की आपण हाय फ्लेमवर परतणार आहोत, त्यामुळे पावडर मसाले करपायला नको, म्हणून आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं टोमॅटो केचप घालून देऊयात. याने आपलं ग्रेव्ही आहे याची टेस्ट बॅलेन्स होऊन जाईल. तुम्ही बघा, आपण याच्यामध्ये मीठ नाही घालणार आहोत.
मीठ आपण ज्या त्या वेळेला ग्रेव्हीचा यूज करेल त्यावेळेला आपण घालणार आहोत. आता मगाशी आपण बारीक केलेला मसाला याच्यामध्ये घालून देऊयात. यामध्ये कांदा, टोमॅटो, काजू आणि खडे मसाले आहेत. व्यवस्थित आता हाय फ्लेमवर आपल्याला हे एक दोन मिनिटासाठी मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरची ट्रिक नक्की वापरून बघा, अगदी झटपट याच्यामध्ये आपली ग्रेव्ही तयार होऊन जाते. आता आपण याच्यामध्ये कसुरी मेथी घालून देऊयात आणि परत एकदा मिक्स करून घेऊयात. ग्रेव्हीला आता उकळी येऊन देऊयात. ह्याच्यामध्ये शक्यतो पाणी नाही वापरायचं आहे. बघा ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. आता आपल्याला कुकर झाकायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे. बघा लो फ्लेमवर एक शिट्टी मी काढून घेतलेली आहे, वाफ गेलेली आहे आणि बघा आपली ऑल पर्पज ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर कलर आलेला आहे आणि वास तर खूपच छान येतोय. नक्की ट्राय करा. व्यवस्थित आपली ही ग्रेव्ही भाजली गेलेली आहे. आता ही ग्रेव्ही थंड करून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. बघा आपली ग्रेव्ही तयार आहे, ऑल पर्पज ग्रेव्ही. आता आपण या ग्रेव्हीपासून कोणतीही भाजी कशी बनवायची हे बघून घेऊयात. मी तुम्हाला दाखवताना काजू मसाला कसा बनवायचा हे दाखवणार आहे. तर बघा आपली ग्रेव्ही तर तयार आहेच, बाकीचं सामान बघून घेऊयात. तर बघा इथं अर्धा वाटी ऑल पर्पज ग्रेव्ही घेतलेली आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ आहे, तूप आहे आणि काजू आहेत आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी एका पॅनमध्ये तूप घालून देऊयात. तूप विरघळलं की याच्यामध्ये काजू परतून घेऊयात. याच पद्धतीनं तुम्ही पनीर मसाला करू शकता, चिकन मसाला करू शकता, आलू मसाला करू शकता. बघा तूप घ्यायचं आहे, याच्यामध्ये पनीर किंवा चिकन, बटाटा अशी कोणतीही तुमच्या आवडीची भाजी तुम्ही भाजून घेऊ शकता आणि याच्यामध्ये ग्रेव्हीचा वापर करू शकता. तर बघा व्यवस्थित काजू आपले भाजले गेलेले आहेत. आता आपली ऑल पर्पज ग्रेव्ही आपण घालून देऊयात. एकच मिनिटासाठी परतून घेऊयात आणि याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कन्सिस्टन्सी करू शकता.
व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर बघितलं किती झटपट आपला काजू मसाला तयार झालेला आहे. मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला झाकून फक्त एक या ग्रेव्हीची वाफ काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने तुम्ही चिकन शिजवून घालू शकता, जसं मी मगाशी सांगितलं तसं पनीर घालू शकता किंवा भाज्या स्टीर फ्राय करून घालू शकता. बघा झाकून आता एक वाफ काढून देऊयात आणि आपला काजू मसाला तयार झालेला आहे. ही ग्रेव्ही तुम्ही अख्खा मसुरा करायला सुद्धा वापरू शकता, फक्त तुम्हाला याच्यामध्ये कांदा लसूण मसाला ॲड करावा लागेल. तर बघितलं फ्रेंड्स, किती मस्त अशी आपली ऑल पर्पज ग्रेव्ही तयार झालेली आहे. ही ग्रेव्ही तुम्ही फ्रीजमध्ये पंधरा दिवसासाठी स्टोअर करू शकता आणि ऐन वेळेला पाहुणे आल्यावर अगदी झटपट हवी ती ग्रेव्ही किंवा हवी ती डिश तुम्ही बनवू शकता. फ्रेंड्स, माझे चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.